बाबाची खुशी सेवकाला झाली हो. दुरून दुरून सेवक आले, जयंती बाबाची आली हो. निघाली रैली बाबाची, खुशी सेवकाला झाली हो. दुरून दुरून सेवक आले, जयंती बाबाची आली हो. एकतेने बाबाला प्रणाम करूया, एकतेने बाबाला प्रणाम करूया. न सेवका टिमकीला जाऊया, सेवका टिमकीला जाऊया. निघाली रैली बाबाची, खुशी सेवकाला झाली हो. दुरून दुरून सेवक आले. आदरणीय बाबांचे सेवक दिनेशजी ठाकरे. निघाली रैली बाबाची, खुशी सेवकाला झाली हो. दुरून दुरून सेवक आले, जयंत बाबाची आली हो. एकतेने बाबाला प्रणाम करूया, एकतेने बाबाला प्रणाम करूया. सेवका टिमकीला जाऊया, सेवका टिमकीला जाऊया. सेवका.
टिमकीला जाऊया सेवका, टिमकीला जाऊया. समोर बाबाचे 3 तारखेला जयंती आहे आणि बरेचशा सेवकांनी बाबाची जयंती साजरी करण्यासाठी आजच तयारी करून ठेवलेली आहे. निघाली रॅली बाबाची, खुशी सेवकाला झाली हो. दुरून दुरून सेवक आले, जयंती बाबाची आली हो. अन एकतेने बाबाला प्रणाम करूया, अहो एकतेने बाबाला प्रणाम करूया. अन सेवका नागपूरला जाऊया, न सेवका टिमकीला जाऊया. बरेचसे सेवक दुरून दुरून सगळ्यांनी बाबाची जयंती करण्यासाठी नागपूर शहरामध्ये येतात आणि त्या टिमकीवरून सगळ्यांनी रॅली जेव्हा निघली तर भवनामध्ये येते वेळीस त्या रॅलीमध्ये एवढी गर्दी असतात, सगळे लोक ती रॅली पाहतात. त्या रॅलीमध्ये जबरदस्त असे सेवक कोणी झाक्या घेऊन येतात तर कोणी ढोल ताशाचा गजर करून सरांनी ती बाबाची जयंती सुंदर अशा प्रकारे त्या ठिकाणी बाबाची जयंती साजरी करण्यात येते. म्हणून समोर काय म्हणतो, ओ ओ.
ढोल तासे वाजे टिमकी या नगरात, ढोल तासे वाजे टिमकी या नगरात, निघाली ती रैली बाबाच्या भवनात, निघाली ती रैली बाबाच्या भवनात. रथ बाबाचा चाले मन प्रसन्न झाले, रथ बाबाचा चाले मन प्रसन्न झाले. एकतेने बाबाला प्रणाम करूया, एकतेने बाबाला प्रणाम करूया. न सेवका महिमा बाबाची पाहूया, सेवका टिमकीला जाऊया. सेवका टिमकीला जाऊया, सेवका महिमा बाबाची पाहूया. टिमकी या नगरात अन निघाली ती रैली बाबाच्या भवनात. रथ बाबाचा चाले मन प्रसन्न झाले, अन एकतेने बाबाला प्रणाम करूया. सेवका महिमा बाबाची पाहूया. वाजत गाजत नाचत कुदत ती रॅली त्या टिमकीमधून सननी भवनापर्यंत येत असते. त्यावेळेस वाजाचा गजर आणि तो ताशाचा गजर, बरेचसे लोक आपल्या झाक्या घेऊन येतात आणि त्या ठिकाणी बाबाच्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने पार पडतो. समोर काय म्हणतो ऐका.
गगनात उडे जसा गुलाल लाल, हवा कशी चालली ती आहे सूर ताल. गगनात गगनात उडे गुलाल लाल ही लाल, हवा कशी चालती सूर्यानी ताल. सेवक नाचू लागले गुण गाऊ लागले, सेवक नाचू लागले गुण गाऊ लागले. एकतेने बाबाला प्रणाम करूया, एकतेने बाबाला प्रणाम करूया. न सेवका टिमकीला जाऊया, सेवका टिमकीला जाऊया. निघाली रैली बाबाची खुशी सेवकाला झाली हो. एकतेने बाबाला प्रणाम करूया, एकतेने बाबाला प्रणाम करूया. सेवका महिमा बाबाची पाहूया, सेवका एकतेने राहूया. गगनात उडे जसा गुलाल लाल लाल, हवा कशी चालती सूर्यानी ताल. सेवक नाचू लागले गुण गाऊ लागले, अव एकतेने बाबाला प्रणाम करूया. सेवका एकतेने राहूया. सर्व सेवक मिळून सरणी त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी जयंती साजरी होत असते. माझे माय बापा हो, ऐका आखरीच्या कडव्यामध्ये काय म्हणतो. शाहीर मारोती म्हणे चला नागपूरला जावो, शाहीर मारोती म्हणे चला नागपूरला जावो, महिमा बाबाची डोळे भरून पाहू. शाहीर मारोती म्हणे नागपूरला जावो आणि डोळे भरून ती महिमा बाबाची पाहू. हरपल माझं मन रैली पाहून, हरपल माझं मन ती रैली पाहून. अहो एकतेने बाबाला प्रणाम करूया, एकतेने बाबाला प्रणाम करूया. अन सेवका गुण बाबाचे गाऊया, सेवका टिमकीला जाऊया. हो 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 हो. निघाली रैली बाबाची, खुशी सेवकाला झाली हो. दुरून दुरून सेवक आले, जयंती बाबाची आली हो.
एकतेन बाबाला प्रणाम करूया, एकतेन बाबाला प्रणाम करूया. न सेवका टिमकीला जाऊया, सेवका टिमकीला जाऊया. हल हल याले.